मुसळधार पावसात मुंबईची महापालिकेची यंत्रणा सज्ज, 10,000हून अधिक कर्मचारी रस्त्यावर, आयुक्त गगराणींचा नियंत्रण कक्षातून सतत आढावा. पालघर जिल्ह्याला आज हवामान खात्याचा रेड अलर्ट, शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. शहापूरमधील तानसा धरणाचे 19 दरवाजे उघडले, 20,995 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गोंदिया जिल्ह्यासाठी पावसाचा रेड अलर्ट, नदी धरणांच्या पाणी पातळीत वाढ, मुसळधार पावसाचा आजही अंदाज. गोंदियात पावसामुळे वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ. वैनगंगा नदीवरील धापेवाडा बॅरेजचे 15 दरवाजे 3 मीटरनं उघडण्यात आले. पुजारी डोला धरणाचेही 6 दरवाजे उघडण्यात आले. वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं गोसेखुर्दच्या जलसाठ्यात वाढ. गोसेखुर्द धरणातील 33 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले. कोल्हापूरच्या राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे 3 आणि 6 उघडण्यात आले. 2856 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ लेणी परिसरात धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांनी केली गर्दी. लेणी परिसरातील सीतागणी धबधबा ओसंडून वाहतोय. सामाजिक न्याय विभागातील कामकाजासंदर्भात बैठक. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी परस्पर घेतल्यानं संजय शिरसाट नाराज, तर माझ्या विभागातील बैठक घ्यायची झाल्यास माझ्या अध्यक्षतेखालीच घ्यावी, शिरसाटांचं माधुरी मिसाळ यांना पत्र. संजय शिरसाटांच्या पत्राला राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिलं उत्तर. मंत्री आणि लोकप्रतिनिधी म्हणून बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसारच काम सुरू, कुठल्याही विभागाच्या कामात हस्तक्षेप नाही, मिसाळ यांचं स्पष्टीकरण.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.